नमस्कार. आजची रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे पाणीपुरी. तर चिंच आणि गुळाची चटणी. चिंचला 2 तास भिजवून घ्यायची आणि त्याला छान मॅश करून पाणी काढून घ्यायचं. आता चिंचला थोडीशी उकळी आल्यानंतर त्याच्यात मसाले घालायचे. थोडं मिरची पावडर आणि भाजलेलं धने पावडर, जिरं पावडर आणि काळं मीठ, थोडं काळं मीठ घालायचं, थोडं चाट मसाला आणि गूळ, अर्धा कप गूळ घालायचा आणि उकळू द्यायचं छान. आता हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं काळं मीठ, बटाटा मॅश केलेला आहे.
थोडं दूर ठेवायचा.
थोडासा कांदा टाकायचा त्याच्यामध्ये, थोडंसं कोथिंबीर, जिरे पावडर, थोडं मीठ टाकूया चवीला. बस, आपली पाणीपुरी रेडी आहे. पुरी आणि सगळं साहित्य. पाणीपुरी अशी तयार करून घ्यायची. चिंच गुळाची चटणी आणि तिखट पाणी रेडी.